hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळचे 10 वाजत आले आहे आणि आज आहे बुधवार. इकडे अद्विक झोपलेला दिसतंय तुम्हाला पाळण्यामध्ये, तर अद्विक इकडे झोपलेला आहे. सकाळी लवकर उठला होता, माझ्यासोबतच उठला होता, 7 वाजताच उठला आणि तेव्हापासून उठलेला होता. तर 7 ते 9 वाजेपर्यंत चांगला खेळला आणि तर शिवांश गेला स्कूलमध्ये आणि मिस्टर गेले ऑफिसमध्ये. थोडे कामं आवरून झाले, म्हणजे घरातली आवरावर आणि झाडू मारून देऊन झालेलं आहे आणि टिफिन बनवून दिला त्यांना, दोघांनाही टिफिन बनवून दिला. तर स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर 9 वाजले होते आणि मग शिवाय अद्विकची चिडचिड चालू होती. तर स्वयंपाक तर आधीच झालेला होता, वरण भात भाजी चपाती झाली होती. तर वरण भात भाजी त्याला खाऊ घातली आणि त्यानंतर त्याला फ्रेश करून दिलं ना झोपवून दिले. इथे बाहेरून आवाज येते तुम्हाला, पण आवाज येत असेल तर मी गॅलरीचा दरवाजा लावून ठेवत असते कधी पण, पण आता मी व्हिडिओ बनवत आहे, उजेड आला पाहिजे म्हणून मी उघडून ठेवला. तर इकडून खूप जास्त आवाज येत आहे म्हणून इकडं अद्विकला थोडासा चुलबुलला. तर अद्विक इकडे झोपलेला आहे. अद्विकला फ्रेश करून दिलं आणि त्याला झोपवून दिलं, म्हणजे त्याचं सगळं आवरून झालेलं आहे. आता फक्त राहिलेत घरातले थोडे कामं आणि माझं आवरायचं बाकी आहे. सगळे घरातले कामं करून घेते आणि त्यानंतर मग फ्रेश होते, तेव्हा मला फ्रेश वाटते. रोजचं माझं रुटीन असंच आहे, सकाळी सगळे कामं आवरून घेते आणि त्यानंतर मग माझं आवरते. तर शिवांशला स्कूलमध्ये घ्यायला जावं लागतं, तोपर्यंत ना सगळे घरातले कामं आवरून घेते, कारण तर शिवांशला स्कूलमधून आणल्यानंतर अजिबात बाकीच्या कामांना वेळ मिळत नाही. अर्धे कामं तर मी आधीच आवरून घेतले, म्हणजे स्वयंपाक वगैरे झाला, टिफिन देऊन दिला त्यांना आणि त्यानंतर घराची पूर्ण आवरावर केली. आता किचनमध्ये थोडासा पसारा पडलेला आहे, कारण तर स्वयंपाक केल्यानंतर थोडासा तरी पसारा असतोच घरामध्ये आणि किचनमध्ये, कारण तिकडचं आवरायचं बाकी राहिलं आहे. इकडे बघा स्वयंपाक झालेला आहे, इथे वरण भात आहे आणि इथे आहे भाजी, बघा वराच्या शेंगाची भाजी, आणि इकडे भांड्यांचा पसारा पडलेला आहे. मुलांची अंघोळ वगैरे करून दिली आणि त्यांना थोडंसं खाऊ पिऊ घालून झोपवलं की ते चांगले झोपतात, गाढ झोपतात, म्हणून त्याला मग आधी झोपवून दिलं आणि आता मी निवांत माझे कामं करणार. <clears throat> तर आज ना मिस्टरसुद्धा गावाला जातील, काम आहे गावाला, कारण आमच्याकडे आमच्या दोघांच्या 2 गाड्या होत्या. माझ्या मिस्टरांची पण गाडी होती आणि माझी पण गाडी होती. आम्ही ज्या दोघांनीही लग्नाच्या आधी घेतल्या होत्या, पण लग्न झाल्यानंतर माझीच गाडी फक्त आम्ही पुण्याला आणली होती. एक मिस्टरांची गाडी जी होती ती गावालाच ठेवली होती, म्हणजे 2 गाड्यांचं काम नाही म्हणून एकच गाडी आम्ही आणली होती. पण आत्ता दोन्ही गाड्यांचं काम आहे. मग मिस्टरांना ऑफिसला जायला एक गाडी लागते आणि शिवांशला स्कूलमधून आणायला मला एक गाडी लागणार आहे, कारण तर मागच्या वर्षी शिवांश छोटा होता, त्याच्यामुळे मी त्याला घेऊन जायचे स्कूलमध्ये आणि तिकडनं यायचे. तर असा जाण्या येण्यामध्ये 1 तास जातो आणि 1 तास पूर्ण तो कडेवरतीच असतो, कुठेच त्याला उतरवत नाही किंवा तो चालत नाही, कंटिन्यू माझ्या हातात असतो. त्याच्यामुळे माझा हात ना हा खूप जास्त दुखतो आणि खूप त्रास होतो घेऊन जाताना आणि येताना. त्याच्यामुळे मग आता यावर्षी ठरवलं की मग गावाकडची गाडी आणायची, ते मिस्टर चालवतील आणि जी मिस्टर आता ऑफिसला नेत आहे स्कूटी ती माझ्याकडे राहतील. शेवटी माझी गाडी माझ्या हातात येणार आणि तेव्हा तुम्हाला बघायला मिळेल मी कशी चालवते वगैरे. <laughs> नंतर नक्कीच शेअर करणार तुमच्यासोबत.
तर आता अद्विक झोपलेला आहे, तर तोपर्यंत मी सगळे घरातले कामं आवरून घेते पटकन आणि त्यानंतर फ्रेश होते आणि बोलते तुमच्याशी. तर आता 11:30 वाजले आहे आणि आता घरातले सगळे कामं आवरले आणि त्यानंतर मी माझं स्वतःचं आवरलं. इकडे अद्विक झोपलेला आहे. तर पूर्ण कामं होईपर्यंत अद्विक चांगला झोपला, कारण तर सकाळी त्याला खाऊ घातलं, त्यानंतर आंघोळ करून दिली आणि त्यानंतर त्याला झोपून दिलं होतं. तर निवांत चांगला झोपला. तर आता 1.5 तास झाले, अद्विकची चांगली झोप झाली. तर आता त्याला उठवते, कारण त्याला शिवांशला घ्यायला जायचं आहे. तर त्याला उठवून थोडंसं खेळवते आणि त्यानंतर मग शिवांशला घ्यायला जाते स्कूलमध्ये. अदू उठा, दादाला आणायला जायचं नाही स्कूलमध्ये? तर आता पोहोचलो आम्ही शिवांशच्या शाळेजवळ. शिवांशला घेतो आणि निघतो. रोड एकदम साफ आहे, वातावरण साफ आहे, पाऊस नाही. कर हाय कर शिवांश. तर आता शिवांशला घेतलंय स्कूलमधून, निघालो घराकडे. तर आता आलो घरी. हे बघा इकडे शिवांश बसलेला आहे. शिवांशला मिळाला आज स्कूलमधून नवीन I card. दाखव शिवांश कसं आहे. हे नवीन I card आहे शिवांशचं. हो, हे खूप छान आहे नाही का शिवांश? छान आहे ना नवीन?
स्कूल आहे.
हो, स्कूलचं हे दिलं लोगो. शिवांशला आज कलर ड्रेस होता. बुधवारी, दर बुधवारी शिवांशला स्कूलमध्ये कलर ड्रेसमध्ये पाठवावं लागतं. बाकी सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार असे 4 दिवस जे आहे ते स्कूलचा ड्रेस घालून पाठवावं लागतं. हो हो, ते पोएम आहे, नंतर तुला शिकवते बघ मी. शिवांशला स्कूलमधून आणलं आणि त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं. जेवण केल्यानंतर आता वाजले दुपारचे 2:30 आणि आता झोपला आहे अद्विक. इकडे बघा मी पाळण्यामध्ये टाकलेला आहे आणि तिकडे शिवांशसुद्धा लेटलेला आहे. अद्विक तर झोपलेला आहे, शिवांश पण तिकडे झोपत आहे तो. तर आता मुलं झोपत आहेत तोपर्यंत ना गहू निवडून घेते. दळण नाही आहे घरी, थोडंसं दळण आहे, जास्त दळण नाही आहे. पुन्हा परत मग लागणारच दळण, जास्त दळण नाही, थोडंसं दळण आहे. म्हणजे आजचं आणि उद्याचं होऊन जाणार एवढं दळण आहे. आणि उद्या गुरुवार आहे, उद्या तर दळण दळून आणावंच लागणार. तर आता मी गहू काढून घेते. इथे मी गहू काढून घेतले. इथे बघा गहू घरीच होते, मी गावाकडनं आणले होते ना, तर ते निवडून घ्यायचे. याच्यामध्ये ना खडे आहे, हे शेतातले आहे गहू, त्याच्यामुळे याच्यामध्ये खडे आहे. आणि हे आहे दळणाची पिशवी, यात आता गहू निवडून घेणार आणि यातच दळायला देणार. आणि तुम्हाला माहितीच आहे मी रेडीमेड गव्हाचं पीठ वापरत नाही, मी घरीच दळण बनवते, मी घरीच गहू आणते आणि मग गव्हाचं पीठ दळून आणते आणि तेच मी वापरत असते चपात्यांसाठी. जर एखाद्या वेळेस उशीर झाला दळण आणायला आणि मग मधातच संपलं तर मग एखाद्या किलोची पिशवी मी आणते, मजबुरीने आणते ते एखादी किलोची पिशवी. पण सहसा तर मी रेडीमेड पीठ वापरतच नाही. तर चला असो, आता हे गहू मी काढून ठेवले इथे निवडायला, तर हे निवडून घेते, गॅलरीमध्ये बसते, कारण आता अद्विक इथे झोपलेला आहे, गव्हाचा आवाज येतो निवडताना, त्याच्यामुळे मग तो उठला नाही पाहिजे, याच्यासाठी गॅलरीत जाते आणि तिकडे निवडते.
गहू ना मी गावाकडनं जेव्हा आले ना तेव्हाच मी चांगले गाळून वगैरे ठेवले होते, म्हणजे त्यात धूळ वगैरे नाही आहे किंवा मग बारीक खडे पण नाही आहे आणि कचरा पण नाही आहे, फक्त खडे आहे, मोठे मोठे खडे, तेच आता काढून घ्यायचे आहे. तर तेच मी आता इथं गहू घेतले आहे निवडायला. हे बघा <laughs> गहू घेतले निवडायला. आता दळण करायचं आहे. दळण आजचं आणि उद्याचं होणार, मग त्यानंतर दळण लागणार, तर मग एक दिवसाच्या आधीच दळण दळून आणते. चला तर मी सगळे गहू निवडून घेते, त्यातले खडे सगळे काढून घेते. गहू वगैरे निवडून झाले ते बघा, गव्हाची पिशवी ठेवले निवडून, म्हणजे दळण दळून आणण्याचं टेन्शन गेलं. आता उद्याला वगैरे गहू घेऊन जाणार गिरणीवरती आणि दळण दळून घेऊन येणार. शिवांश तिकडे बघा झोपलेला आहे आणि अद्विक उठलेला आहे बघा इकडे अद्विक. तर मिस्टरांचं नक्की झालं आहे की गावाला आत्ता ते निघणार आहे संध्याकाळी. तर आता गावाला जायचं म्हटलं तर प्रवासामध्ये टिफिन पाहिजे खायला, तर मग आता टिफिन त्यांच्यासाठी बनवायचा आहे. तर आता मी स्वयंपाकाची सगळी तयारी करून घेतली, म्हणजे मिस्टरांना आता प्रवासामध्ये टिफिन द्यायचा आहे. तर टिफिनवरती सुकी बटाट्याची भाजी देणार आहे. भाज्या काहीच नव्हत्या, एकच बटाटा घरी होता, तर मग एक बटाटा उकडून घेतला. चपात्यांसाठी पीठ पण भिजवून घेतलं, म्हणजे सगळी तयारी करून घेतली. आता फक्त पटापट पटापट बनवायचं बाकी आहे. थोड्या वेळामध्ये मिस्टर पण येतील. तर एक बटाटा उकडून घेतला, आता तो कट करून घेते आणि आता एका बटाट्याची सुकी भाजी करून देते मिस्टरांना. तर त्यामध्ये टाकायला कांदा पण जास्त कट करून घेतला आणि टमाटर पण कट करून घेतलं, म्हणजे थोडीशी जास्त भाजी होणार. आणि तसे माझे मिस्टर कमी भाजी खातात, त्याच्यामुळे मग त्यांना जास्त भाजी वगैरे देण्याची गरज नाही. एका बटाट्याची भाजी त्यांना आरामात होऊन जाते. आता भाजी फोडणी देऊन देते. तर मिस्टरांसाठी टिफिन बनवायला ठेवला होता, तर टिफिन बनवून तयार आहे. इथे आहे चपात्या हॉटपॉटमध्ये ठेवल्या आहे आणि इकडे ना बटाट्याची सुकी भाजी बनवून तयार आहे. हे आहे बटाट्याची सुकी भाजी. तर एवढी भाजी खूप होते मिस्टरांना, एका व्यक्तीला एवढी भाजी होते. मिस्टर आले आहेत घरी आणि डबा तर झाला होता, तो पॅक करून देते, तर ते त्यांची तयारी करते. चहा ठेवू का मग? मिस्टरांचा डब्बा झाला पॅक छोटा, याच्यापेक्षा मोठा होता तो, मागच्या वेळेला गावाला गेले तर गावालाच ठेवले. आता आहे नाही दुसरा कोणता देण्यासाठी, तर हा देते. पाण्याची बॉटल भरून डबा पॅक करून झाला आणि बॉटलसुद्धा भरली. चहा ठेवून देते. चहाला आता आली उकळी, मिस्टरांना चहा देते आणि सोबतच त्यांना सोडून पण द्यावं लागणार. इथे स्टॉप आहे चौकामध्ये, कारण तर इथून आमच्या घरापासून ऑटो अजिबात मिळत नाही, खूप दूर चालत जावं लागतं आणि स्टॉप इथून खूप लांब आहे, त्याच्यामुळे मला मिस्टरांना सोडून द्यायला जावं लागणार. तर मुलांना सोबत घेऊन जाते. अद्विकला तर घेऊनच जावं लागते, तो राहत नाही मैत्रिणीकडे. शिवांश राहून जाईल. चहा झाला, पटकन आता सोबत चहा पितो आणि त्यानंतर मग मिस्टर निघतील. चला मग चहा पितो आणि त्यानंतर बोलतो. अदू इकडे बघ.
मम्मी मला सोडून देते, तू इथं राहा.
मिस्टरांची सगळी तयारी झाली, आता मिस्टर निघाले गावाकडे जायला.
तिकडे बॅग त्यांची कपड्यांची. अद्विक आणि शिवांश पण आम्ही निघालो होता, म्हणजे मिस्टरांना सोडून देते आणि येते मी घरी. बाय. तर आता मिस्टरांना सोडून दिलं, ऑटोमध्ये बसून ते निघून गेले आणि शिवांशला आणलं नव्हतं. तर इथे बघा अद्विक आहे पुढे पुढे अद्विक बसले. आता घरी जातो आणि घरी गेल्यानंतर बोलतो. तर मिस्टरांना सोडून दिलं स्टॉपवरती आणि तिकडनं आल्यानंतर मग घरातले कामं आवरले. दुपारच्या स्वयंपाकाची भांडी पडली होती, कारण तर मला ती भांडी परत संध्याकाळी स्वयंपाकाला लागणार होती, तर ती घासून टपमध्ये ठेवून दिली आहे. घर आवरून घेतलं, झाडू मारून दिला घराला. तर आता परत टेन्शन आलं आहे स्वयंपाकामध्ये, आता काय करू. अद्विकसाठी खिचडी करून टाकते आणि माझ्यासाठी करते मी थोडासा 3-4 मिरच्याचा ठेचा आणि त्याच्यासोबत कळण्याची भाकर. कुकरमध्ये घेतली मी डाळ आणि तांदूळ. तर डाळ जी आहे ना ती हिरवी आहे, हिरव्या सालीची आहे मुंगाची डाळ. तर त्या डाळीची मी आता खिचडी करणार आहे, थोडीशी जास्त करते. शिवांशचं जेवण झालं आहे तरी पण मग आम्ही जेवण करताना शिवांशने मागितली खिचडी, तर मग त्याला पण व्हावी म्हणून मग थोडीशी जास्त टाकली. तर आता मी हे तांदूळ आणि डाळ चांगली धुवून घेते आणि कुकर लावून देते शिजायला एकीकडे, आणि दुसरीकडे ना मिरच्या भाजून घेते ठेच्यासाठी. चला मिरच्या इकडे भाजत आहेत. तर कळण्याचं पीठ आहे हे. मस्त 2 कडण्याच्या भाकरी केल्या. अद्विक उठला म्हणून मला तुमच्यासोबत शेअर करता आलं नाही. भाकर तर माझ्यासाठी मस्त ठेचा आणि भाकर तयार आहे इथे, आणि भाकरीवरती ठेचा घेऊन खातात बरं का. आणि इकडे ना खिचडी सुद्धा मस्त आसट अशी शिजून तयार आहे. तर एका डिशमध्ये घेते मी आता. तर चला हे बघा, एकीकडे मस्त कडण्याची भाकर आणि ठेचा तयार आहे, दुसरीकडे गरमागरम खिचडी तयार आहे. चला तर मग आता मस्त जेवण करून घेतो. मी पण जेवण करते, माझ्यासोबत शिवांश आणि अद्विकला पण जेवण चारते आणि जेवण वगैरे करून झाल्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता मस्त जेवण वगैरे करून झालं. शिवांशला आजपासूनच थोडंसं सर्दीसारखं वाटत आहे, तर मला असं वाटतं की त्याला ताप वगैरे नाही आला पाहिजे, नाहीतर उद्या त्याची शाळा जाणार. आणि मिस्टर पण आजच गावाला निघाले. शिवांशला इकडे शिवांशला सर्दीसारखं झालं आहे, अजूनही जागाच आहे तो, अद्विक झोपलेला आहे. तर त्याला औषध देते, म्हणजे रात्री ताप नाही आला पाहिजे याच्यासाठी त्याला औषध देते मस्त आणि झोपवून देते आता.
तर चला, हो, कळण्याची भाकर आणि ठेचा मस्त झाला होता. तर चला, मी हा व्हिडिओ आता इथेच एंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.